सोशल मिडीयावर अफवा पसरवणाऱ्यांच्या विरोधात महावीर आदगोंडा पाटील वय पन्नास राहणार पारकट्याजवळ नांद्रे यांनी फिर्याद दाखल केली असून नऊ जणांच्या विरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सतीश साखळकर राहणार हिराबाग कॉर्नर पंचमुखी मारुती रोड खणभाग सांगली, प्रथमेश भंडे राहणार मालगाव तालुका मिरज, मयूर बांगर राहणार गवळी गल्ली सांगली, मकरंद चिखले राहणार रवींद्र वस्त्र निकेतन समोर सलगरे तालुका मिरज, शमाकांत आवटी राहणार राजमती गर्ल्स हायस्कूल विश्रामबाग सांगली, चिंदू पवार राहणार हरिपूर रोड काळीवाट सांगली, नितीन चव्हाण राहणार मित्रमंडळ चौक सांगली, अवधूत गवळी राहणार गवळी गल्ली सांगली आणि राहुल मोरे राहणार मुक्काम पोस्ट पद्माळे तालुका मिरज अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान संशयितांनी त्यांच्या सोशल मीडियाचे फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूब आणि इतर माध्यमातून महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसमधील सांगली मतदारसंघ क्रमांक दोनशे ब्याऐंशीमधील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या मतदानावर विपरीत परिणाम होऊन मते कमी मिळावीत याकरिता तथ्यहीन काल्पनिक मजकूर असलेल्या पोस्ट व्हायरल करून अफवा पसरवून आणि मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करून त्यांच्यावर गैरवाजवी प्रभाव पाडलाय. म्हणून या प्रकरणी फिर्यादी पाटील यांच्या तक्रारीवरून या संशयितांवर सतरा डिसेंबर रोजी दुपारी सव्वा चार वाजण्याच्या दरम्यान सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.